माजी राज्यमंत्री माननीय रणजितदादा कांबळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुनील बासू, मनीष गंगमवार.
माझं नाव वैभव रमेशराव तायडे. मी लहान आर्वी या गावचा शेतकरी. तर माझं शेत धुमनी अळीमुळं जवळपास अर्धा ते पाऊण एकर शेताचा प्रादुर्भाव झाला आहे. तरी जवळपास 2 ते 3 फवारे काढले तरीही त्यावर काहीच परिणाम झाला नाही. आणि तुम्ही बघू शकता की प्रत्येक जागी धुमनी अळीचा प्रादुर्भाव आहे. त्यामुळं माझी अशी विनंती आहे की कृषी विभागाने या सगळ्या गोष्टीकडे आवर्जून लक्ष घालावे, ही माझी विनंती.
आष्टी तालुक्यात सोयाबीन पिकांवर रोगाचा प्रादुर्भाव, हुमणी अळी असल्याने शेतकरी राजा संकटात. आष्टी तालुक्यातील कृषी विभागाचे दुर्लक्ष. आष्टी तालुक्यातील लहान आर्वी आणि अंतोरा परिसरात सोयाबीन पिकांवर अज्ञात रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. यामुळे परिसरातील शेतकऱ्यांवर पुन्हा एक नवे संकट कोसळले आहे. सोयाबीन पिकावर हुमणी अळीचा प्रादुर्भाव असल्याचे बोलल्या जात आहे. यावर्षी उन्हाळ्यात पावसाळा आणि पावसाळ्याच्या सुरुवातीलाच उन्हाळा असे चित्र दिसून आले आहे. त्यात लहान आर्वी आणि अंतोरा परिसरातील अनेक शेतकऱ्यांना दुबार पेरणीचा सामना करावा लागला आहे. पेरणी होऊन 1 ते 1.5 महिन्याचा कालावधी होत नाही तर सोयाबीन पिकांवर रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. शासनाने शेतपिकांवर नियंत्रण करण्यासाठी शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन करण्यासाठी कृषी विभागाला नवनवीन तंत्रज्ञान दिले आहे. मात्र आष्टी तालुक्यात कृषी विभाग नसल्याचेच दिसून येत आहे. आष्टी तालुक्यातील लहान आर्वी आणि अंतोरा परिसर हा अपर वर्धा धरणाच्या ओलित क्षेत्रात येत असल्याने रब्बी हंगामातील पीक कालव्याच्या पाण्यावर राहते. त्यामुळे अनेक शेतकरी या परिसरात सोयाबीनची पिकांची पेरणी करून सोयाबीनचे उत्पन्न घेते व त्यानंतर त्यावर चना आणि गव्हाचे पीक घेत आहे. यावर्षी सोयाबीन पिकावर हुमणी अळी असल्याने शेतकऱ्यांचे शेतातील सोयाबीनवर मर रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने सोयाबीनचे खरगे खरगे बसत असल्याचे दिसून येत आहे. याकडे आष्टी तालुक्यातील कृषी विभागाने लक्ष देऊन सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याची गरज असल्याचे बोलले जात आहे. नरेश भार्गव, Jansangramnews, आष्टी.